नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की देविकाच्या अंकलची वेलकमची तयारी चालू असते आणि यावरती निरोपा बोलत असते, ए मीरा, त्यामध्ये लिही बरं का welcome uncle असं छानपैकी लिही. आणि हिची मात्र गडबड चालू असते. त्यावरती आता मध्येच आपला सत्या बोलतो, ए देविका, खरंच येणार आहेत का गं तुझे अंकल? त्यावरती ती काहीच बोलत नाही. नंतर तो निरोपाकडे येतो. निरोपाला बोलतो, निरोपा एक प्रश्न विचारू का तुला? तर निरोपा लक्ष देत नाही, इकडे हाक मारत असते, रवी, रिया कुठं आहात तुम्ही सगळे, या बाहेर. त्यानंतर आणि सत्या बोलतो, अगं निरोपा एक प्रश्न विचारतो की बघतो तर तुझ्याकडे उत्तर आहे का नाही, मला तर नाही वाटत त्याच्याकडे तुझं उत्तर आहे ते. तर निरोपा बोलते, मला तुझ्या तोंडाला लागायचं नाही, चांगला वेळ आहे, अजिबात मला तुझं काय ऐकून घ्यायचं नाही. तर त्यावर त्या सत्या बोलतो, नाही मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, ज्याच्या वेलकमची एवढी तू तयारी करतेस ना, तो येणार तर आहे का नक्की हे माहिती आहे का तुला? बघू जरा तुझ्या सुनूच्या तोंडाकडं. असं म्हणल्यानंतर आता निरोपा मात्र चिडते. तर रागाने सत्याकडे बोलते, सत्याला बोलते, तिचे अंकल येणार आहेत समजलं का तुला? ते कालच आलेत इंडियामध्ये, आज आता येणार आहे सांगलीमध्ये. तरीही तिला जरासा डाऊट येतो, कारण की आता इकडे तोंड पडलेलं असतं देविकाचं. देविका मनामध्ये म्हणत असते, बाई ह्या सासूची तर पतंग हवेमध्येच उडत्या, तो अंकल आला तर बरं, नाही तर माझी पतंगच काटली जाणार आहे असं बोलत असते. तर निरोपा सत्याला उलटं उत्तर देते, पण आता बघते देविकाच्या चेहऱ्याकडे आणि देविकाचा चेहरा पाहून येते देविकाकडे बोलते, ए देविका खरं येणार आहेत ना गं तुझे अंकल? हां का अंकल नाही आले तर बघ मी तुला घरातून बाहेरच काढेन, असं ना देविकाला मोठ्याने विचारते. सत्या मात्र इकडं तिला खजील करत असतो आणि देविकाचे काका येणार नाहीत, कारण की तुझ्या सोनूचा चेहरा सांगत आहे ते काका येणार नाहीत म्हणून, असं देवीकडे पाहत सत्या बोलत असतो आणि तिला चिडवत असतो. म्हणत असतो, शक्य आहे का तिचं काका येणार? अगं कुठनं दुबईवरून आतापर्यंत आले का तिचं कोण? बाबा आले नाही तर काका यायचे का? असं बोलल्यानंतर मात्र आता निरोपा त्यावरती ओरडलेली असते आणि बोलते देविकाला, खरं येणार आहेत ना गं काका? तुला काय विचारले लक्षात आहे ना? जर आले नाहीत काका तर बॅग भरायची वाटायला लागायचं, घरातून इथून वाटायला लागायचं का तू आणि हे नाटक करतेस ना, खोटं बोलतेस माझ्याशी दरवेळेसारखं, असं निरोपा तिला बोलत असते. आणि ती तसं बोलत असताना तेवढ्यातच काय होतं, देविका मनामध्ये विचार करत असते, आता जर हे अंकल आला नाही, कोंबडी चोर आला नाही तर नक्की माझी फुलां वाट लागणार आहे. आणि तेवढ्यातच आपण पाहतो काय एंट्री होते आपल्या देविकाच्या अंकलची आणि सगळ्यांचं लक्ष आता गे गेलेलं असतं मेन दरवाजाकडं, कारण की जिथे वेलकमची तयारी केली असती फुलांची तिथं मात्र मस्तपैकी सूट बूट घालून, कपडे घालून दुबईचे, गळ्यात सोन्याचे चेन घालून आलेले असतात देवीचे देविकाचे अंकल. आणि ते अंकल पाहून सगळे मात्र चकित झालेले असतात, कारण की दुबई रिटर्न, कारण की सत्या बोलत असतं, बघू तर तुझे फॉरेन रिटर्न अंकल कसले आहेत.
आणि आता देविकाच्या अंकलला पाहून सगळ्यांनी मात्र भुवया उंचवलेल्या असतात. खरंच बघा आले देविकाचे अंकल. आता मात्र सगळ्यात खुश असणारी व्यक्ती कोण आपल्याला माहीतच आहे, निरोपा. कारण की निरोपाला हवं होतं तिच्या घरी दुबई रिटर्न पाहुणे यावे आणि येताना खूप सारे गिफ्ट्स घेऊन यावे, हे मात्र तिच्या मनामध्ये शंभर टक्के असतं. आता आजीलाही धक्का बसलेला असतो देविकाचे अंकल पाहून, कारण की देविकाचे अंकल पाहण्यासारखेच असतात. त्यानंतर देविकाचा अंकल मस्तपैकी स्टाईल करून, कारण की त्याला ॲक्टिंग करायची असते, मस्तपैकी जॉब मिळवायचा असतो, हिरो व्हायचं असतं, त्यामुळे तो छान ॲक्टिंग करत असतो. आणि आता देविका लगेच अंकल पळ शेजारी पळत पळत जाते आणि अंकल बोलतो हाय माय बेबी. त्यावरती देविका बोलते माय अंकल आला तुम्ही, आणि मनामध्ये विचार करते बरं झालं देवा टायमिंगवर पाठवलंच, नाहीतर माझी आज वाट लागली असती, ही निरोपानं मला काय खाऊन काय गिळून टाकले असते, असंही मनामध्ये बोलत असते. आता मात्र निरोपा काय बोलायलाच नको, एवढी भारी स्वागताला लागते, मस्तपैकी फुलं घेते, फुलं अंकलच्या डोक्यावरती टाकते आणि तिकडच्या दुबई स्टाईलमध्ये welcome करते. तर यावरती घरातली शॉक होत असतात, ही काय बोलते काय. तर यावरती निरोपा बोलत असते हे दुबईतले वर्ड्स आहेत, तुम्हाला माहीत नाही, मी सगळं शिकून घेतलं आहे. तर त्यावरती अंकल पण मात्र आपलं माशाल्ला माशाल्ला चालू असतं. त्यानंतर आता त्या निरोपा काय करत असते, आले आले देविकाचे अंकल आले असं बोलत असते आणि तिच्या त्यांच्या गळ्यामध्ये सोन्याचे चेन दाखवत असते डोळ्याने खुणून नवऱ्याला, हे बघा दुबईचे अंकल कसे असतात, दुबई रिटर्न कसे असतात असे दाखवत असते आणि सगळे मात्र हसत असते. मीरालाही छान वाटलेलं असतं, कारण की मीरा असं कधी कपटी विचार करत नसतेच ना, तिलाही छान वाटलेलं असतं की देविकाचे अंकल आले आहेत. आता खरा पाहुणचार चालू झाला. निरोपा आता छानपैकी त्यांना आतमध्ये घेते, चला अंकल आतमध्ये या, आणि दुबईमध्ये बोलते त्यांच्याशी, welcome बोलते, नंतर तुमची पुतणी तुम्ही असं बोलत असते. यावरती ब सगळे शॉक झाले असते. तर या बोलते आई हे तुम्ही काय बोलताय, तर ती सांगते की या शब्दांना दुबईमध्ये पुतणी म्हणतात, अंकल म्हणतात. बरं, हे सगळे ऐकून खरंच त्यांना आश्चर्य वाटलेलं असतं की निरोपाने किती तयारी केली आहे. आणि सत्याचे बाबा तर मात्र विचारतच असतात, हिनं कधी हे सगळं केलं आहे, कारण की निरोपाने काय केलेलं असतं, हातावरती लिहून घेतलेलं असतं M M M M M M N N N अलग म्हणजे काय आहे ते सांगते. ह्याचा अर्थ आहे की M M M N M म्हणजे आहे अंकल आणि एन एन अलग म्हणजे आहे पुतणी असं सांगते. मात्र मग सगळेच म्हणतात भारी निरोपानं काय तयारी केली. पंकज पण असा मस्तपैकी हात वर करून बोलतो भारी बरं का, आईनं काय मस्त तयारी करून ठेवली आहे सगळी अंकलच्या तयारीची. त्यानंतर आता ते डोळ्याने मात्र सगळ्यांना त्याच्या गळ्यातली चेन मात्र सारखी दाखवत असते, दुबई रिटर्न, दुबईचं शॉप आहे ना त्यांचं, आणि तिचं चालू असतं. यावरती अजूनही अंकल जरी आले असले तरी मात्र ना देविकाच्या चेहऱ्यावरचं काही टेन्शन गेलेलं दिसत नसतं, कारण की तिला भीती असते हा जरा ओव्हर ॲक्टिंग करतोय का काय असं वाटत असतं. त्यावरती मात्र अंकल बोलत असतो तुमचं घर मात्र खूप भारी आहे बरं का, माशाल्ला माशाल्ला असं बोलत असतो. आणि हिला असं वाटत असतं देविकाला की यानं जास्त बोलू नये, जास्त ओव्हर ॲक्टिंग करू नये, नाहीतर हा सत्या पकडल्याशिवाय काय राहणार नाही असं विचार करत असतो.
तेवढ्यातच काय होतं, त्यांच्या घराच्या खिडकीमध्ये ते कोंबडी आणि कोंबडी कॉक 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 असा आवाज करत असते. आणि आता तो आवाज ऐकल्यानंतर मात्र आपला चिकन लवर मस्तपैकी कॉक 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 करायला लागतो आणि त्याच्याबरोबर निरोपा पण कॉक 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 करायला लागते. हे पाहून जर आता घरातल्यांना थोडंसं वेगळं वाटत असतं. सत्या मात्र जास्त विचारात पडलेला असतो, हे काय म्हणायचं, हे कसलं म्हणायचं आहे अंकलचं. तेवढ्यातच अंकल जातो कोंबडीपाशी, कोंबडी पकडायला तो खिडकीपाशी जातो आणि त्यालाच मात्र सगळे पाठीमागून पाहत असतात की हा कोंबडी पकडायला कसा गेला. आणि तो आप खिडकीच्या बाहेर जातो तर कोंबडी काय उडून जाते, त्याला काय सापडत नाही कोंबडी. त्यानंतर आत आल्यानंतर सगळे बोलतात, अहो पडाल अंकल, काय करताय तुम्ही, कोंबडी कशाला पकडायला गेलाय. अंकल लगेच आतमध्ये येतात तर बोलतात एव्हरीबडी I love कोंबडी असं बोलत असतात. त्यावरती मग आता बोलत असतो सत्या बोलतो, तुम्ही नक्की दुबईवरनं आलाय का सांगलीच्या कुठल्या बोळातनं आलाय. तर त्यावरती बोलत असतो देविका बोलते, हे असं काय बोलतोस रे, कारण की रवीला पण वाटलं असतं अंकल कोंबडी कोंबडी आवडते तुम्हाला. तर यावरती लगेचच अंकल बोलतो, मला सगळं आवडतं, कोंबडी, खिमा, तंगडी बिंगडी सगळे चिकनचे प्रकार सांगतो. हे ऐकल्यानंतर थोडंसं सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तर यावरती बोलतात बाबा सत्याचे, तुम्ही असाल दुबईवरून पण तुम्हाला मराठी येतच असेल ना थोडंफार बोलायला. तर यावरती हे बोलते, हो येते ना, त्यांना बाबा मराठी हिंदी दोन्ही बोलता येतं असं बोलत असते. मग तर मीराला थोडंसं जर सगळे चिकनचे पदार्थ सांगितल्यानंतर तर तिला जराशी किळस आलेली असते. तर यावरती अंकल बोलतो, हो मुझे सब आता है, मराठी हिंदी सब कुछ आता है असं बोलतो. त्यानंतर ब अंकल बोलतो, कसं आहे ना, म म I like कोंबडी, I like कोंबडी शपथ, प्रत्येक वेळी तो वाक्यामध्ये कोंबडी शपथ ही आपली घेत असतो. त्यानंतर आता निरोपा थोडीशी गोंधळते. निरोपा बोलते, हो हो बरं, ए आता तुम्ही काय सगळे असं करायला लागलाय, चला पटपट आता अंकलना आतमध्ये त तयार करून आतमध्ये घेऊया आपण. आणि ती नंतर बोलते, अंकल बोलतो, हे कोण आहे, कस माशाला माशाला किती सुंदर दिसत आहे असं बोलत असते. आता देविका थोडीशी हसते आणि बोलत असते, बापरे आता आई कसली भारी तयारी करतील, आता आईची जर स्तुती केली आहे. त्यानंतर ती बोलत असते, आई अंकलना सगळं येतं, त्यांना कसं आहे ते वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये जातात ना, मग ते एक्सप्लोअर करायला, मग त्यांना सगळे फूड आवडतात तिथले, चिकनचे, मटनचे, कोंबडीचे तर जास्त आवडतात. इकडे सत्याला थोडासा डाऊट असतो. सत्या बोलतो, कसं आहे माहिती आहे का मीरा, काही तर सारखं सारखं एकाच एकाच प्रश्नाला जास्तीत जास्त कारणं दिली का नाही, लक्षात ठेवायचं की डाळ काळी, डाळीत काळं नाही तर पूर्ण डाळ काळी आहे असं बोलत असते. इकडे आपला हा माशाल्ला माशा करून हसत असतो. तर यावरती तो बोलतो, हे काय आहे, मला खूप कोंबडी आवडते. आता मीरा बोलते, काय तुम्ही कोंबडी आवडते, तिकडे काय तुम्ही कोंबडी खाता का? त्यावरती आता सत्या लगेच बोलतो, खरंच तुम्ही आलाय का दुबईवरून? मला तर वाटतं कुठल्या तर सांगलीच्या बोळातून आला आहे. कुठून आलाय नक्की तुम्ही? असं सत्या तिला प्रश्न करतो. त्यावरती मग आता तो लगेच बोलणार असतो की माझं शॉप सांगली असं बोलल्यानंतर मात्र तिथंच देविका त्याला थांबवते, पुढचं काय वाक्य पूर्ण बोलून देत नाही. त्यानंतर आता तो बोलतो, खरंच किती छान ही कोण आहे व्यक्ती, माशाल्ला किती सुंदर दिसते, किती छान दिसते. तर यावरती देविका बोलते, ती माझी सासू आहे. तर यावरती तो बोलतो, ती तुझी सासू आहे का? दिसताना असं वाटते की तू तिची सासू आहेस. असं म्हणल्यानंतर मात्र आता निरोपा खूप खुश झालेला असते आणि हसत असते आणि त्याच्याकडे हसून बोलत असते आणि बोलत असते. तर तेवढ्यातच आता हा बोलतो, काय नाही, प्रवास कसा झाला असं ना सत्याचे बाबा विचारतात. तर यावरती हा बोलतो, खूप अंग दुखलं, पाठ दुखली, रस्त्यामध्ये खूप खड्डे आहेत ना. असं बोलल्यानंतर मात्र सगळ्यांना थोडंसं वेगळं वाटतं, हे असं का बोलतात, रस्त्यामध्ये खड्डा आहेत. तर यावरती रिया लगेच बोलते, अहो तुम्ही तर प्लेननं आला ना, मग रस्त्यामध्ये खड्डे कुठं लागले का, तुम्ही बाय रोड आला? तर यावरती लगेच ती देविका विषय बदलते. आणि जेव्हा बोलत असतो हा की खरंच खूप छान दिसत आहे, तर एवढ्यावरती सत्याचे बाबा बोलतात, अहो ती माझी बायको आहे, माझी बायको आहे तो. आणि इकडं बाकी सगळे शॉक झाले असतात. रियाला असं वाटत होतं काय आईंची स्तुती केली ती, रवीची मात्र चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो. आणि आता सगळ्यात खुश झालेली असते आपली निरोपा, कारण की तिला स्तुती भेटलेली असते आणि ती छानपैकी दोघेही वाकत असतात. त्यावरती सत्या बोलतो, अरे तू पण पाडशील, त्या अंकलला पण पाडशील असं बोलतात. त्यानंतर यावरती तो बोलत असतो, बर तो सत्याचे बाबा म्हणतात, मग तुमचा मुलगा कसा आहे, कसा आहे तुमचा मुलगा? तर तो बोलणार असतो, अहो मैं तो अभी मॅरिड नहीं हूँ. तर यावरती लगेचच आता देविका विषय बदलते, अंकल किती तुम्ही जोक करताय, अंकलना सवय आहे जोक करायची, भैया आला नव्हता का मध्ये तुमचा मुलगा? बरं बोलतो, हो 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 ठीक आहे, असं तो विषय बदलतो. तेवढ्यातच तो कुली सामान घेऊन येतो आणि तो बोलतो, हां हां ठेव ठेव इथं सामान ठेव, आणि त्याला पैसे म्हणून टिप म्हणून पैसे देतो. त्यावरती देविका विचार करते, आता हा बाबा माझं सगळं खिसा रिकामा करून टाकणार आहे, बघल तो किती पैसे खर्च करायला लागला आहे, बॅग आणणाऱ्याला टिप पण काय देतो, माझा खिस्सा रिकामा करून टाकतोय का काय, असं देविका मनामध्ये विचार करत असते. तेवढ्यातच निरोपा मीराला बोलायची काही संधी सोडत नाही, बोलते, ए मीरा बघ माहेर असावं तर असं, नाही तर तुझं माहेर बघ असं बोलते. कारण की देविकाच्या अंकलनी खूप सारे गिफ्ट्स आणलेले असतात. आता आजीला खूप राग येतो मीराला असं बोलल्यानंतर आणि ती मोठे डोळे करून रागाने पाहत असते निरोपाकडे. आणि चांगलं वाटणार कोणाला? नक्कीच पंकजला. पंकज मात्र चेहऱ्यावरती दाखवून देत असतो की असंच पाहिजे हिला.
त्यानंतर मात्र ही जी देवी बोलली असते निरूपा, त्याचा राग मात्र सत्याला आलेला असतो. सत्या पुढं सरसावला असतो तिला काय तर बोलण्यासाठी. त्या मीरा त्याला हात धरून पाठीमागं ओढते आणि जाऊन दे आत्ता नको असं बोलते. त्यानंतर ती पंकजला बोलते, पंकज उचल चल बॅगा उचल. तर पंकज म्हणतो मी मी उचलू? तर यावरती ती बोलते, अरे तुझे सासरचे आलेत ना, मग उचल ना, उचल, त्यांना त्यांना नमस्कार कर आणि बॅगा उचल. मग तो नमस्कार करतो आणि बॅग उचलतो. त्यानंतर तो आणलेले गिफ्ट्स उचलायला लागल्यानंतर निरूपा बोलते, नाही नाही ते गिफ्ट्स ते आपल्या हाताने देणार आपल्याला, तू फक्त बॅगा उचल. आणि त्यानंतर मीरा बोलते, मला काहीतरी वेगळंच वाटते बरं का, हे असं कसं हा सारखा वेगळाच काहीतरी बोलतोय. तर सत्या बोलतो, काळजी करू नको, मी बघतोच तो दुबई रिटर्न आहे का सांगलीच्या कुठल्या गल्लीबोळातनं आला आहे असं बोलतो. आता अंकलचं काय अजून बोलणं चालूच असतं बरं का. तर त्यावर तिथे बोलत असतं, बरं तुम बाबा कसे आहेत असं विचारून तर बोलतो, कोण बाबा, कुठले बाबा? तर यावरती तिथे बोलतात, अरे बाबा हिचे बाबा, देविकाचे बाबा, तुमचे भाऊ ते कसे आहेत? ते बोलते हां हां आहे ते ठीक आहे. आता त्याचं हे बोलणं ऐकून जरासं पंकजलाही डाऊट आलेला असतो, हा असं कसं काय बोलतोय, म्हणजे ह्याच्या बोलण्याला काय अर्थच नसल्यासारखं, त्याला कुठली गोष्ट आठवत नाही का काय, ह्याचा मुलगा विचारला पाठीमागे घेऊन गेला त्याबद्दल काय माहिती नाही. ह्यावरती मात्र सगळी सारवासारव करत असते देविका, बोलत असते काही नाही अंकलना थोडीसं जोक करायची सवय आहे ना, एवढंच, बाकी काही नाही. त्यानंतर तो विचारतो आता तो कुठं आहे? तो आहे आहे दुबईत आहे हां, असं ना हात करून सांगत असतो. आणि आता मात्र त्याचं बोलणं चालू असतं, पण प्रत्येक गोष्टीला बोलत असतं, हो देविका, हो बेबी, हो कोंबडी शपथ, कोंबडी शपथ म्हणल्यानंतर आता ह्यामध्ये देविकाच्या मनामध्ये तर आता काही तर मला विषय बदलला पाहिजे, नाहीतर सारखं कोंबडी कोंबडी करून हा नक्कीच त्याच्या मूळ रूपामध्ये येणं म्हणजे बरं. त्यावर ती निरूपा बोलते, अंकल जोकिंग करतात, कसलं भारी जोकिंग करतात ना, मस्त जोक मारतात असं बोलत असते. आता मग देविका बोलते, आता काही तर विषय बदलून बोलूया. त्यानंतर बोलते, अंकल मग कसे आहात तुम्ही, काय करता आहात तुम्ही, आता काय चाललं आहे तुमचं तिकडे असं विचारते. मग ह्याला जरा असं थोडासा नक्की डाऊट आलेला असतो, कारण तो सारखं सारखं ना सांगलीतलाच प्रश्न विचारत असतो. तेव्हा तिथे शॉपचा ॲड्रेस विचारल्यानंतर शॉपचा ॲड्रेस जेव्हा तो सांगणार असतो तेवढ्यातच तिनं आता थांबवलेलं असतं. मग आता त्यांना विचारलं जातं, बरं मग तुम्ही सांगा तुमचे बाबा कसे आहेत? त्यानंतर मात्र ही बोलत असते, छान असतील ना, येणार आहेत ना, आम्ही पण करणार आहे पासपोर्ट आणि ना आम्हीही येणार आहे तिकडे. हा अंकल बोलत असतात, खरंच तुमचं घर कसलं भारी आहे ना, तुमच्या दाराच्या खिड घराच्या खिडकीवरती चिमण्या कावळे न येता कोंबडी येतात, मस्त भारी ना. तर यावरती सगळे थोडेसे शॉक होतात. त्यानंतर तो बोलतो, खरंच खरंच तुमचं खूप घर भारी आहे, किती भारी शुभ शकून झाला, आल्या आल्या मला कोंबडी दिसली. त्यावरती सत्या बोलतो, काय तुम्ही कोंबडी कोंबडीसारखं कसं काय म्हणत असता, काय कोंबडी इतकी आवडती तुम्हाला? पण आता यावरती देविका माता बदलत असते, काही नाही अंकल चेष्टा करत असतात ना.
पण यावरती रियाचा मात्र सारखा प्रश्न डबलच तो असतो की अंकल तुम्ही पाठ दुखते म्हणते, तुम्ही प्लेन आला होता ना, मग तुम्ही का असं म्हणताय बाय रोड आला होता का? तर त्यावरती आता विषय टाळतो पंकज. पंकज बोलतो काय हे रिया असं काय बोलतेस? तर यावरती लगेचच आता देविकाने सारवासारव केलेली असते, अगं ते कालच आलेत ना, काल आले ना ते इंडियामध्ये आणि तिथून सांगलीमध्ये येताना त्यांना खड्डे लागलेच असणार ना. मग यावरती परत आता सत्याचे बाबा बोलतात बरं तुमचे बंधू कसे आहेत? बंधू म्हणतो कोण बंधू असं बोलतो. त्यावरती ते बोलतात बंधू म्हणजे देविकाचे बाबा, ते कसे आहेत? आहेत आहेत बरे आहेत. अहो तुमचा मुलगाही मध्ये येऊन गेला होता ना. तर म्हणतो मुलगा मी कुठं मॅरिड आहे, हे झालेला असतो विषय. त्यावरती आता देविकाने डोक्याला हात लावलेला असतो आणि बोलत असते आता हा नक्कीच माझं भांडं फोडणार आहे. त्यानंतर ती बोलते अहो नाही ना, त्यांना अंकलना जोक करायची सवय आहे ना. निरोपाला मात्र हे सगळं पटत असतं, तो काही बोलू कितीही जोक करू तिला सगळं आपलं पटत असतं. त्यानंतर त्याला विचारलं जातं की बरं तुमचे बाबा कसे आहेत, बाबा कसे आहेत तुमचे? हे विचारल्यानंतर सत्याच्या बाबांनी त्याला काय समजतच नाही कुठल्या बाबांबद्दल विषय चालला आहे, हे सत्याचे बाबा कोणत्या बाबांबद्दल बोलतात, कारण की देविकाने पूर्ण डिटेल माहिती काही दिलेलीच नसते, फक्त इथल्या घरातल्यांचे फोटो दाखवून विचारलेलं असतं. आता बाबा कुठं आहेत विचारल्यानंतर मात्र त्याचा चेहरा मात्र लगेच असा पडतो. तर यावरती देविका तिकडून म्हणते अहो अंकल असे का करताय तुम्ही, कशाबद्दल विचारते, तुमच्या लक्षात नाही का आलं, काय असं करताय तुम्ही, असं बोलते. तर त्यानंतर मात्र इकडे रवी मात्र हसत असतो, कारण की रियाला थोडासा डाऊट आलेला असतो का अंकल काहीतरी वेगळा दिसत आहे, काहीतरी वेगळं बोलते. पण फुल ऑन डाऊट आपल्या सत्याला आलेला असतो, कारण की ह्याच्या बोलण्यामध्ये वाटतच नाही हा फॉरेन रिटर्न आहे, कुठल्या तर सांगली तर बोळातनंच आला, ह्याला मात्र पूर्ण डाऊट आलेला असतो. आणि आता सत्याचे बाबा मात्र थोडेसे टेन्शनमध्ये आलेले असतात की ह्याला स्वतःच्या मुलाबद्दल विचारलं तर काय आठवत नाही, भावाबद्दल विचारलं तर काही आठवत नाही, हे कसं शक्य आहे? देविका म्हणते आता थोडासा इथनं विषय टाळला पाहिजे आणि अंकल आतमध्ये घेतलं पाहिजे, नाही काय तर आता घोटाळा होणार आहे असा विषय होतो. त्यानंतर मात्र आता जेव्हा सत्याचे बाबा विचारतात की तुमचे बाबा कसे आहेत, मग मात्र हा आता अंकल रडायला लागतो, बाबा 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 गेले माझे बाबा गेले, दारू पिऊन पिऊन गेले, चिकन खाऊन खाऊन गेले, चिकन खाल्लं दारू पिली गेले, दारू पिऊन पिऊन गेले. हे ऐकल्यानंतर मात्र सगळे शॉक झालेले असतात की बाबा कधी गेले, कधी गेले, आम्हाला काहीच माहीत नाही, काहीच देविका बोलली नाही. निरोपाला तर खूप आश्चर्याने पाहत असते, खरंच बाबा गेले खरंच? आणि आता सत्याचे बाबा बोलत असतात काय कधी गेले बाबा? मात्र ह्या अंकलचं चालू असतं, गेले दारू पिऊन पिऊन गेले, चिकन खाऊन खाऊन गेले, खूप खूप चिकन खाल्लं, खूप खूप दारू पिली आणि गेले गेले असं करून तो रडायला लागलेला असतो. आता मात्र बाबा गेले म्हटल्यानंतर सगळे थोडेसे शॉक झालेले असतात.
आणि आता अंकल मात्र खूप मोठ्याने मोठ्याने रडत असतो, कारण की त्याला आठवण झाली असते त्याच्या वडिलांची, ज्यांनी खूप खूप दारू पिऊन चिकन खाऊन जग सोडलेलं असेल. आणि तो आपलं त्याच्या वडिलांच्या आठवणीमध्ये रडत असतो. आता देविका बोलते, झालं आता माझं सगळं भांडं फुटलेलं दिसत आहे. तेवढ्यातच आता आपल्याला उद्याच्या भागामध्ये गंमत पाहायला भेटणार आहे की आता सगळी तयारी झाल्यानंतर निरूपा बोलत असते, मी देते सरबत. तर यावरती सत्या काय करतो, नाही मीरा तू जा आणि बाहेरमध्ये जा, बाहेर तू सांभाळ, मी आतमध्ये बघतो, तुला जर काय वेगळं वाटलं तर मला सांग, असं बोलतो. त्यानंतर मीरा सरबत देण्यासाठी जाते देविकाच्या रूममध्ये. इकडे देविका त्या आपल्या चिकन बॉ लवरला खूप बडबडत असते, ही तू असं परत केलंस तर प्रोड्युसर तुला घेणार नाही, काम भेटणार नाही. तर यावरती तो मात्र पाया पडत असतो, बोलतो मी असं करणार नाही चुकी, खरंच मी करणार नाही. आणि तिच्या अक्षरशः पायावर पायापाशी तो बसलेला असतो गुडघ्यावरती. तेवढ्यातच मीरा दरवाजा उघडते. ती पाठमोरी असल्यामुळे हिला काय मीरा दिसलेली नसते. मीरानं दरवाजा उघडल्या उघडल्या मीरा म्हणते, अगं देविका काय झालं, हे अंकल का तुझ्या पाया पडत आहेत? आता आलेलं आहे देविकाला टेन्शन. देविकाला असं वाटतं आता काय हिला मी उत्तर देऊ, काय सांगणार आहे. आता आपल्याला नक्कीच उद्याच्या भागामध्ये पाहायला आवडेल की आता मीरा हे सगळे जाऊन लगेच सत्याला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला उद्याचा भाग नक्कीच पाहावा लागणार आहे. हा भाग इथं संपत आहे.